महत्त्वाची बातमी आहे, विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी कोणाची वर्णी लागणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण अंबादास दानवेंचा कार्यकाळ संपतोय. पावसाळी अधिवेशनाचा अंतिम टप्पा सुरू आहे. अधिवेशन संपण्याआधी निवड होणार का याकडेही लक्ष असेल. तर शेवटचे काही दिवस राहिले, मात्र अद्याप विरोधी पक्षनेतेपदाची निवड झालेली नाही. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपदासंदर्भात अंबादास दानवेंनी दानवेंचा देखील कार्यकाळ संपतोय, त्यामुळे भविष्यात विरोधी पक्षनेतेपद रिक्त राहणार, त्यामुळे भविष्यात विरोधी पक्षाची भूमिका कोण मांडणार हा देखील प्रश्न उपस्थित होतो. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आता कोण होईल असा प्रश्न आहे. आणि याच संदर्भात अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आमच्यासोबत जोडले गेले. शुभम, विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदासंदर्भातला हा प्रश्न, कोणाची वर्णी लागणार अशी चर्चा?
प्रणिता, आपण बघू शकतो पावसाळी अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू आहे आणि अवघे शेवटचे चार दिवस जे आहेत ते राहिलेले आहेत आणि नेमकं आज जे आहे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जे आहे विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरताना जे आहे ते दिसून येणार आहे. काल समजा पाहायला गेलं तर काल एकनाथ शिंदे यांची यांचं Shivsena पक्षाचं मार्गदर्शन शिबिर देखील होतं, ज्यामध्ये त्यांनी Shivsena च्या मंत्र्यांचे आणि आमदारांचे कान जे आहेत, कान पिचक्या ज्या आहेत त्या त्यांना दिलेल्या आहेत. पण सोबतच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील संजय शिरसाट यांना चांगलंच सुनावलेलं आहे आणि त्यानंतर संजय शिरसाट जे आहेत ते विधानभवन परिसरातून निघून गेले होते, अगदी मध्यंतरच जे आहे ते निघून गेले. आज समजा पाहायला गेलं तर मग विधानसभेसाठी विरोधी पक्ष नेता हा असेल की नाही हा एक मोठा प्रश्न आहे, कारण की अधिवेशनाचा कालावधी हा संपत आलेला आहे. विधानसभेमध्ये विरोधी पक्ष पक्ष नेत्याबाबत अजून देखील चर्चा जी आहे ती झाली नाहीये. पण मात्र दुसरीकडे विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे यांचा देखील कार्यकाळ जो आहे तो संपत आलेला आहे. हे शेवटचे चार दिवस आहेत त्यांच्या कार्यकाळाचे, त्यामुळे येणाऱ्या डिसेंबर महिन्यातलं नागपूर अधिवेशन यामध्ये दोन्ही सभागृहामध्ये जे आहे विरोधी पक्ष जे आहेत ते नसणार आहेत आणि याबाबत काही बैठक होते का, याबाबत काही पुढच्या चार दिवसात होतं का, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सोबतच Mumbai तील मागाठाणे विधानसभा क्षेत्र जिकडचे आमदार प्रकाश प्रकाश जी आहेत त्यांच्या मतदारसंघातील महत्त्वाच्या प्रश्नांबाबत देखील आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक जी आहे ती आज विधानभवन या ठिकाणी बोलवलेली आहे. प्रणिता,
नक्कीच शुभम, विरोधी पक्षनेतेपदाची वर्णी कोण कोणा कोणाला वर्णी लागणार किंवा कोणाचं नाव समोर येणार हा प्रश्न तर आहेच, मात्र ही निवड कधी होणार? अंबादास दानवेंचा कार्यकाळ संपतोय आणि या संदर्भात काही चेहरे समोर येत आहेत का, काही नावांची चर्चा होते का आणि हे नाव कोणकोणते असतील?
नाही, अर्थातच समजा पाहायला पाहायला गेलं तर महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष जेव्हा एकत्रित येतील आणि चर्चा करतील तेव्हाच ते नाव जे आहे ते देऊ शकतात. आणि अर्थातच Aaditya Thackeray यांचं नाव जे आहे सातत्याने चर्चेमध्ये येत आहे की Uddhav Thackeray किंवा Aaditya Thackeray यांनी विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद हे आपल्याकडे ठेवायचं अशा पद्धतीची भूमिका आहे. कारण की महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक आमदार जे आहेत ते Shivsena ठाकरे गटाचे आहेत, त्यामुळे त्यांचं नाव जे आहे, यात दोघांचं नाव जे आहे ते चर्चेत आहे. पण Congress देखील इच्छुक आहे आणि सोबतच राष्ट्रवादीमधनं जे आहे तिकडनं देखील अनेक जण जे आहेत ते इच्छुक आहेत. नेमकं यावर विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद कोणाकडे जातं ह्याचा प्रश्न जरी असला तरी विधान परिषदेमध्ये मात्र अंबादास दानवे यांच्याबद्दल आता नेमकं त्यांचाच कार्यकाळ पुढे राहतो की अजून कुठला नवीन चेहरा समोर येतो हे पाहणं पुढच्या अधिवेशनामध्ये महत्त्वाचं असणार आहे. प्रणिता.
नक्कीच शुभम, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.